रामकृष्ण हरी मित्रांनो, नमस्कार. आपण वारीच्या वाटेवर आहोत. ज्ञानोबा पुण्यनगरीकडे निघाले आहेत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की ज्ञानोबांच्या पालखीचं वैशिष्ट्य असं की जगद्गुरू तुकोबाराय आळंदीला यायचे, ज्ञानोबांच्या पादुका गळ्यात घ्यायच्या आणि पंढरपूरला जात असत. पण या पालखी सोहळ्याला राजाश्रय मिळवून दिला, याला संघटित स्वरूप दिलं, त्याचं सगळं श्रेय जातं सद्गुरू श्री हैबतराव बाबा आरफळकरांकडे. हैबतराव बाबांनी 1832 साली या सोहळ्याला अंकलीकर सरकारांकडनं हत्तीघोडे मिळवून दिले, त्यानंतर महादजी शिंदेंकडनं राजाश्रय मिळवून दिला आणि मग ह्या संघटित स्वरूपाने आळंदीचा हा सोहळा सुरू झाला. आज आपण हा जो सोहळा आहे तर हा 192वा सोहळा आहे, सॉरी, 194वा सोहळा आहे आणि आपण हा अनुभवतो आहे. खरं तर वारी ही ज्ञानोबांच्या आधीपासून सुरू आहे, पण याला भव्य दिव्य राजाश्रय मिळवून दिलं, याला दैदिप्यमान स्वरूप मिळवून दिलं, त्याचं सगळं श्रेय हैबत बाबांकडे जातं. पुढची माहिती आपण बघूयात. रामकृष्ण हरी, नमस्कार.